टाकला तर का एका इकडं होता.
जय भीम, नमो बुद्धाय. काय चालू आहे?
फिरवला तो.
पहा, आमची पार्टी कशी चालू आहे पा.
का?
पानाची.
पान आता आता भातकं खाल्लं बरं. हे पा, आता पानं चालू आहे. हे पा, हे पा, खंडारीन बाई आहे, आता अनिता आहे, पोलिशीन बाई आहे.
व्हिडिओ का मला घेतच नाही ना.
हं.
कोणत्या व्हिडिओ पाहिला मी नसतो.
कांताबाई सोबती होता का हो?
हा.
कांताबाई, कांताबाई म्हणेन मला.
पान दाखवू द्या ना.
हा, हे पा बाबा, आमच्या ज्योतिताईचं पान पा.
आता
असं बुट्ट असं असते का पान दाखवून? हे असं दाखव, असं असं दाख, असं पान दाखवून हे पा.
मग असं माझ्या तोंड काही दाखवून नाही राहिली तुम्ही. बाय वकीलच दिसून राहिली आहे स्वेटर मध्ये.
काढू.
स्वतःच वकील म्हणते बाई.
वकिलीन बाई.
हे पाय बाबा, आमची निमाताई बघा.
हे घ्या पान.
हं, हे घ्या पान, द्या त्याला पाठवून. हे आमच्या बाईने पान खाऊन तोंडही रंगवलं.
खाल्लंय आम्ही.
पाय लुगडं नका करत.
सांडलं का?
खाऊ का आता?
खा आता. आता खा लागतात ना.
कांताबाई नाही उठली का अजून?
खायचं ना आता.
वा वा, घे ना खाऊन. का युट्यूबला पाठवता का? आमच्या पोलिसीन बाई भांडून राहिल्या काहून तर व्हिडिओ नाहीत, काही नाही.
घ्या.
आता उद्या सकाळी उठून उद्या सकाळी जाऊन त्या पानाचं काही आयना गिना सांगा ना त्या
घ्या पान, घ्या पान.
उठता का मग उद्या?
लोकांले.
उठता का
एक एक उखाणा सांगा ना वा.
उद्या? उठता का मग? 5 वाजता उठू मग उद्या.
अ ज्योती, फुकटचं पान खायला भेटत नाही, एक उखाणा सांग.
4ले उठा लागते. 5 वाजता तर दिवस निघते.
नाही नाही, 6 वाजता दिवस निघते.
अ ज्योतीताई,
हो का?
मग आता नाही निघत दिवस.
आता नाही निघत ना, अंधारच राहायचे ना.
ज्योतीताई, एक उखाणा सांग.
नाही, उकाना नाही.
थांबवा. पान काय रे खाल्लं बा? भात काही खाल्लं, पानही खाल्लं, मोठी हिटगुर आली.
अहो, 4:30ले उठलं का नाही तर दिवस म्हणजे बरोबर होते. 5 वाजता उजेड निघते ना.
6:15ले दिवस निघते.
हो का?
हो ना आता.
6:15ले.
सांग ना पोलीस बाई, उद्या तुमच्या तिथे. तुम्ही म्हणता मला व्हिडिओ घेत नाही, उखाणा सांगाच पोलीस भाऊचा. एवढा पेन्शन घेता हाती 20,000. हा, मी सांगतो.
दारी होती वीर, विहिरीत होती चीच, शैलेशनं पोरी पाहिल्या तीस, त्यात मी पसंत आली मीच.
हा. हा. 100 केबॅकच नाव सांग. पोलीस बाईच्या घरी तेच सांगितलं होतं. एवढी साजरी आहे तू, तूच बसणार. ननदोय माझी वल्लीच बोलणे खाते ना. सांगा हो पोलिसीन.
मग आता तेच येते बाई हो.
हा, एकच नाव इसके
तबला घ्या, मी नाही पाठ करतो ते पानाचं.
दररोज हाती.
घ्या तबला.
तुम्ही सांगा आता, हे वहिनीला सांगितलं.
कडकडीचा कोट.
मग मला
कडकडीचा कोट, मलमलीचा खिसा.
ते एकच नाव सांगते बरं.
मनोहरचं नाव घेते, त्यात माझा हिस्सा.
किती के पोलिसीन बाईच्या घरचं ते
अरे वा,
पानात.
खूप छान निर्मलाबाई.
Thank you.
तसं नाही ते.
अनिताबाई कांबळे जोड द्या बरं.
आणि तसं नाही ना आवडत आहे ना.
हं.
कसा?
मग मला काय म्हटलं तुम्ही?
सांगा.
आता खंडारी बाईकडे जाऊ द्या.
कडकडीचा कोट
हं?
माझं नको.
मनमली पिसा.
नाही, मी नाही सांगत.
तुझ्या
सांगा.
नाही.
भावाला मनवर आणलं पान त्यात पडला
एवढी
काय सांगतो मा?
पैसा.
पेन्शन घेता, नाव ना सांग.
आता काय सांगतो मा, नाव तर गेलं ना.
पान नाही म्हटलं फक्त.
काही नाही होत, नसते मरे लोकच असते नाव.
नाही ना, येत नाही ना मला आता.
येते येते.
पान नाही खात का?
हां.
ते नाव ते गेले वरती तर मी राहिली खालती.
थांब.
<laughs> कोण सांगते होतं
सांगलं होतं ना.
तुम्ही सांगता ना ते.
हे पाय ना, युट्यूब पाहू राहिलं ना तुम्हाला.
तेच सांगलं होतं ना, हो ना, तेच सांगलं होतं मी.
सांगा ना आता.
सांगा.
सांगा.
ते भगवंताच्या पूजेले मी काढते आरती,
पानाचं म्हटलं नाही म्हणतात.
हं.
ते गेल्यावरती मी राहिली खालती.
बाबा नाही.
पेन्शनसाठी.
आता एक वहिनीची सांगते.
मावसा गेले वरती तर मावशी राहिल्या खालती.
हा.
आता डबल व्हिडिओ बनवतो.
बाईचं राहिलं ना.
बाईचं तर राहिलं, मग लय मोठा होत.
इरी काय सांगा दुसरं?